नमस्कार. मी एक मानवी देहावरलं एक दुःखद प्रसंगी असलेलं भक्तिगीत आपल्यासमोर सादर करणार आहे. दुःखद प्रसंगी असलेलं, कारण माणूस जातो आणि उरतात त्या आठवणी. तसं जोपर्यंत माणूस माणूस असतो तोपर्यंत माणसाची किंमत कळत नाही, पण माणूस गेल्यानंतर आपल्याला त्याची आठवण येते त्याच्या आणि तो त्याचा विरह जाणवतो. ते या भक्तिगीतामध्ये आपण ऐकणार आहोत. माझा आवाज बसलेला आहे, पण मी प्रयत्न करतोय की आपल्याला त्याचे बोल आहेत, काळ आला जीव गेला देह राहिला. दुःखद प्रसंगी अभंग आहे. आपण सुरुवात करूया. काळ आला देह गेला देह राहिला, काळ आला जीव गेला देह राहिला, सांगा सुखाचा सोहळा कुणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला, सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला. काळ आला जीव गेला देह राहिला, काळ आला जीव गेला देह राहिला, सांगा सोहळा सुखाचा कुणी पाहिला, सांगा.